शिक्षकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाबाबत आज अखेर राज्य शासनाने एक महत्त्वाचा GR काढला आहे आणि त्या संदर्भाने जिल्हा परिषदांनी सुद्धा पत्र काढलं आहे. वेतन विभागाच्या पत्रानंतर शिक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात GETALLSPECIAL channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण विभाग प्राथमिक यांचं सदरचं पत्र प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व विषय वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालातील वेतन श्रेण्याविषयक व अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करून कार्यवाही करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये संदर्भीय शासन निर्णय शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयान्वये वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालातील वेतन श्रेण्याविषयक व अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबत तरतुदी स्पष्ट केल्या आहेत. तरी उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयातील शिफारसीनुसार व जोडपत्रानुसार आपल्या स्तरावर यथोचित कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीचा अनुपालन अहवाल त्वरित या कार्यालयात सादर करावा. बी एम कासार, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. आता तो वेतन विभागाचा आदेश काय आहे तो आपण पाहूया. वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालामधील वेतन श्रेण्याविषयक व अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा सदरचा शासन निर्णय. आपण सदर शासन निर्णय पाहूया. शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसने सादर केलेल्या अहवालातील शिफारसी संदर्भात निर्णय घेतले आहेत. समितीच्या शिफारसी व त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबतचा स तपशील सोबतच्या जोडपत्र एक ते तीनमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. तर जोडपत्र एक ते तीन डायरेक्ट आपण पाहूया. या ठिकाणी ग्रामविकास विभाग, जिल्हा परिषद, जिल्हा परिषद पदवीधर शिक्षकांसाठी या ठिकाणी जी वेतन त्रुटी आहे ती दूर करण्यात आलेली आहे. प्रस्तुत संवर्गाला सहाव्या वेतन आयोगातील असुधारित वेतन श्रेणीशी समकक्ष सुधारित वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगामध्ये मंजूर केली आहे. महाराष्ट्र शासनातील सर्व कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती ही महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार एकोणीसमधील तरतुदीनुसार करण्यात येते. तथापि संघटनेने सादर केलेल्या उदाहरणावरून काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन एक एक सोळा रोजी एस तेरामध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन एस चौदा या वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकांपेक्षा पदवीधर शिक्षकांचे दिनांक एक एक सोळा रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन एक एक सोळा रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा दोन हजार एकोणीसमधील नियम सात एक अ नुसार त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर त्यांची निश्चिती करण्याची शिफारस या ठिकाणी करण्यात येत आहे. अशा प्रकारची जी वेतन त्रुटी होती ती आता दूर करण्यात आलेली आहे. त्यासोबतचं पत्र काढण्यात आलेलं होतं आणि याच पत्राच्या अनुषंगाने आता जिल्हा परिषदा या निर्णय घेऊन गट शिक्षण अधिकारी यांना हे पत्र आणि त्या पत्रावर निर्णय घेण्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन करत आहे.